मी आपला आभार मानतो, परंतु मी दोन विषयाकडे या दोनशे एकोणनव्वदच्या माध्यमातून आपलं लक्ष वेधू इच्छितो, सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. आता एका घटनेला दोन वर्ष होत आहेत. एकोणीस जुलै दोन हजार तेवीस रोजी इरशाळवाडी येथे दरड कोसळून एकाच वेळेस शहाऐंशी चौऱ्याऐंशी लोकांचा मृत्यू झाला होता सभापती महोदय. आणि आज या ठिकाणी फक्त त्रेचाळीस घरं बांधली गेलेली आहेत आणि तीही पूर्ण सुविधा नसलेली आहे.
करून टाकू घोषणा.
पूर्णपणे अजून त्यांना व्यवस्थित रोजगार नाही, अन्नधान्य नाही, आरोग्य नाही, उपासमारीचं जीवनसुद्धा काही लोक जगतायत सभापती महोदय.
निवडणुकीच्या संदर्भातलं स्टेटस, परब निवडणुकीसाठी उपसभापती
आणि म्हणून ज्या ज्या गोष्टी तिथं आवश्यक आहे पुनर्वसनाच्या, या भागात सभापती महोदय झालेल्या नाही.
काय ते सांग मला, सांग नंतर काय मला माहित.
आणि त्याच्यासोबतच कोकणात विशेषतः रायगड जिल्ह्यात माणगाव, महाड, पोलादपूर, रोहा, पाली, तळा या अन्य तालुक्यात ज्या सततचा पाऊस होतोय की त्याच्यामुळं सावित्री नदी असेल, आंबा नदी असेल, कुंडलिका नदी असेल, ह्या भरभरून वाहत आहेत आणि या भागातील जलजीवन जनजीवन पूर्णपणे जलमय झालेलं आहे सभापती महोदय, विस्कळीत झालेलं आहे. दरड कोसळण्याच्या सुद्धा घटना मोठ्या प्रमाणात झालेल्या आहे, रस्ते अर्धवट आहे आणि नागरिकांच्या आरोग्याचा सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि म्हणून मी एकतर इरशाळवाडीचा महत्त्वाचा प्रश्न आणि त्याच्यासोबतच या भागातील जनजीवन या विषयावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे. शेकडो लोक अडकलेले आहेत, तिकडे असेल इकडे असेल, आणि या म्हणून या विषयावर चर्चा होण्याची गरज होती असं मला वाटतं. आणि म्हणून आपण याच्यात सरकारला निवेदन करायला सांगावं.
Point of.